मित्रांनो, तुम्ही क्रिप्टोकरन्सीचं सिक्रेट पार्ट वनमध्ये शिकलात, पण आता खरी मजा सुरू होते. बिटकॉइन आणि क्रिप्टो गुंतवणूक कशी सुरू करायची, कोणत्या चुका टाळायच्या आणि तुमचे पैसे कसे सुरक्षित ठेवायचे हे तुम्हाला मी सांगणार आहे. स्मार्ट क्रिप्टो गुंतवणुकीचे पुढचं पाऊल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नाहीतर तुम्ही मोठी संधी गमवाल. तर आता आपण पाहणार आहोत क्रिप्टोकरन्सीमध्ये गुंतवणूक कशी सुरू करावी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं M I D C finance वालाच्या क्रिप्टोकरन्सी सिरीजच्या पार्ट टूमध्ये. पार्ट वनमध्ये आपण क्रिप्टोकरन्सी म्हणजे काय, ती कशी काम करते आणि याचे फायदे, जोखीम समजले. आज आपण थेट ॲक्शनमध्ये जाणार आहोत. क्रिप्टोमध्ये गुंतवणूक कशी सुरू करायची. सर्वात आधी तुम्हाला एक क्रिप्टो एक्सचेंज अकाउंट बनवावं लागेल. भारतात WazirX, CoinDCX आणि झेबपे हे प्लॅटफॉर्म सुपरहिट आहे. चला स्टेप्स पाहूया. पहिली स्टेप, अकाउंट बनवा. तुमचं नाव, ईमेल आणि के वाय सी पूर्ण करा. दुसरी स्टेप, डिजिटल वॉलेट सेटअप. तुमची क्रिप्टो साठवण्यासाठी वॉलेट तयार करा. उदाहरणार्थ CoinDCXचं वॉलेट बनवा. तिसरी स्टेप्स, पैसे जमा करा. U P I U P I किंवा बँक बँक ट्रान्सफरने तुमच्या अकाउंटमध्ये पैसे टाका. स्टेप फोर, क्रिप्टो खरेदी. बिटकॉइन, इथेरियम किंवा तुम्हाला हवं त्या क्रिप्टोची खरेदी करा. नवे असाल तर फक्त पाचशे हजार रुपयापासून सुरुवात करा. सगळं बँक बॅलन्स एकदम टाकू नका आणि स्कॅमरपासून सावध राहा. कोणत्याही प्रो प्रलोभनांना बळी पडू नका. कमेंट्समध्ये सांगा तुम्ही कोणत्या क्रिप्टो पहिल्यांदा खरेदी करणार आहात, नक्की सांगा. क्रिप्टो ट्रेडिंगचे प्रकार आणि स्मार्ट स्ट्रॅटेजी. आता आपण बोलूया क्रिप्टो ट्रेडिंगबद्दल. मित्रांनो, क्रिप्टो पै क्रिप्टोमध्ये पैसे कमवण्याचे दोन मार्ग आहेत, गुंतवणूक किंवा ट्रेडिंग. चला काही लोकप्रिय ट्रेडिंग प्रकार पाहूया. होडलिंग, यात तुम्ही क्रिप्टो खरेदी करता आणि काही वर्ष ठेवता. उदाहरणार्थ दोन हजार पंधरा पंधरामध्ये दहा हजारला बिटकॉइन घेतला असता तर आज तुम्ही करोडपती असता. डे ट्रेडिंग, एकाच दिवसात खरेदी विक्री करून छोटा नफा कमवा, पण यासाठी मार्केटवर लक्ष ठेवावे लागतं. तिसरं, स्विंग ट्रेडिंग. काही दिवस किंवा आठवड्यासाठी क्रिप्टो ठेवा आणि किंमत वाढल्यावर विका. स्मार्ट ट्रेडिंग टिप्स. संशोधन, कॉइन मार्केट कॅप किंवा कॉइन गिको वर क्रिप्टोच्या किमती आणि ट्रेंड्स तपासा. स्टॉप लॉस, किंमत खूप खाली गेली तर नुकसान टाळण्यासाठी स्टॉप लॉस सेट करा. लालसेपासून सावध राहा. एक आठवड्यात शंभर एक्स रिटर्न्स असं सांगणाऱ्यांपासून लांब राहा. इंटरॅक्शन, तुम्हाला कोणत्या ट्रेडिंग प्रकारावर आवडतो, होड होल्डिंग की डे ट्रेडिंग, कमेंट्समध्ये सांगा आणि शेवटपर्यंत पहा, कारण तुमच्यासाठी खास टीप आहे.
आता तुमचे क्रिप्टो पैसे कसे सुरक्षित ठेवाल? मित्रांनो, क्रिप्टोच्या जगात सुरक्षितता म्हणजे सगळं काही. तुमचं वॉलेट हॅक झालं किंवा पासवर्ड विसरलात तर तुमचे पैसे गेलेच. M I D C फायनान्सवाल्याच्या या टिप्स लक्षात ठेवा. टिप वन, दोन फॅक्टर ऑथेंटिकेशन. तुमच्या एक्सचेंज अकाउंटवर गुगल ॲथो ॲथेंटिकेटर किंवा एस एम एस दोन एफ ए सक्रिय करा. हार्डवेअर वॉलेट. मोठी गुंतवणूक करत असाल तर क्रेडिगर किंवा टिझॉरसारखे हार्डवेअर वॉलेट्स वापरा. प्रायव्हेट की. तुमची प्रायव्हेट की कागदावर लिहून ठेवा, लॉकरमध्ये ठेवा, ऑनलाईन शेअर करू नका. फिशिंगपासून सावध राहा. फ्री क्रिप्टो किंवा नकली वेबसाईटपासून सावध राहा. तुम्ही तुमचे क्रिप्टो कसे सुरक्षित ठेवता? खाली कमेंट्समध्ये तुमच्या टिप्स शेअर करा आणि शेवटपर्यंत पहा. एक खास बोनस टिप तुमची वाट पाहते. क्रिप्टो गुंतवणुकीतल्या पाच मोठ्या चुका. क्रिप्टोच्या जगात यशस्वी व्हायचंय? मग या पाच मोठ्या चुका टाळा. पहिली चूक, संशोधन न करणे. कोणत्याही क्रिप्टोमध्ये पैसे टाकण्याआधी त्याचा प्रोजेक्ट, टीम आणि भविष्य तपासा. दुसरी चूक, सगळे पैसे एकाच क्रिप्टोमध्ये टाकू नका. बिटकॉइन, एथेरियम आणि इतर क्रिप्टोमध्ये गुंतवणूक विभागा. तिसरी चूक, इमोशन्सवर ट्रेडिंग. किंमत खाली गेली म्हणून घाबरू नका किंवा वर गेली म्हणून लालसेने खरेदी करू नका. चौथी चूक, स्कॅमर्सपासून सावध राहा. रातोरात करोडपती असं सांगणाऱ्या जाहिरातीवर विश्वास ठेवू नका. पाचवी चूक, सुरक्षेकडे दुर्लक्ष. कमकुवत पासवर्ड किंवा दोन एफ ए नसल्यामुळे हॅकिंगचा धोका वाढतो. तुम्ही क्रिप्टोमध्ये कोणती चूक केली आहे किंवा तुम्ही कशी काळजी घेता, कमेंट्समध्ये सांगा. भारतात क्रिप्टो ट्रेडिंगचं भविष्य. मित्रांनो, भारतात क्रिप्टो ट्रेडिंगचं भविष्य खूप खूप सुपर ब्राईट आहे. आपल्या देशात तरुणांचा उत्साह आणि WazirX, CoinDCX सारखे प्लॅटफॉर्म्स, त्यामुळे क्रिप्टोचा ट्रेंड वाढतोय. पण M I D C Finance Wala तुम्हाला सावध करत आहे. सरकारचे नियम आणि तीस टक्के क्रिप्टो टॅक्सवर लक्ष ठेवा. भविष्यात नवे कायदे येऊ शकतात, त्यामुळे स्मार्टपणे गुंतवणूक करा. तुम्हाला भारतात क्रिप्टोचं भविष्य कसं वाटतं? खाली कमेंट्समध्ये तुमचं मत सांगा आणि शेवटपर्यंत थांबा. एक खास बोनस टिप तुमची वाट पाहते. तर मित्रांनो, आज M I D C फायनान्सवाल्याने तुम्हाला क्रिप्टोकरन्सीच्या पार्ट टूमध्ये स्मार्ट गुंतवणूक, ट्रेडिंग स्ट्रॅटेजी, सुरक्षितता आणि मोठ्या चुका टाळण्याच्या टिप्स सांगितल्या. आणि आता वचनानुसार तुमच्यासाठी खास बोनस टिप. तुमच्या क्रिप्टो पोर्टफोलिओमध्ये डायव्हर्सिफिकेशन करा. फक्त बिटकॉईन किंवा इथेरियमवर अवलंबून राहू नका. स्टेबल कॉईन्स जसं यू एस डी I किंवा नवीन प्रोजेक्ट्स पण चेक करा.
तुम्ही क्रिप्टो ट्रेडिंग करता का? तुमच्या टिप्स आणि प्रश्न कमेंट्समध्ये नक्की शेअर करा. हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या क्रिप्टोकरन्सी आणि डिजिटल पैशांचं भविष्य या प्लेलिस्टला चेक करा आणि पार्ट थ्रीसाठी तयार राहा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.